TAVI म्हणजे काय? आपलं हृदय दर मिनिटाला लाखो लिटर रक्त शरीरभर पंप करतं. पण काही वेळा हृदयाच्या झडपा नीट काम करत नाहीत आणि त्यातून जीवघेण्या समस्या उद्भवू शकतात. ऑर्टिक स्टेनोसिस ही अशीच एक गंभीर स्थिती आहे. या आजारात हृदयातील ऑर्टिक वॉल्व नीट उघडत नाही, त्यामुळे शरीरात पुरेसं रक्त जात नाही. यावर पूर्वी ओपन हार्ट सर्जरी हाच उपाय होता, पण आता आधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे एक सुरक्षित आणि प्रभावी पर्याय उपलब्ध आहे. TAVI म्हणजेच ट्रान्सकॅथेटर ऑर्टिक वॉल्व इम्प्लांटेशन. TAVI प्रक्रियेमध्ये छाती न उघडता मांडीमधून एक ट्यूब हृदयापर्यंत नेली जाते आणि त्याद्वारे नवीन झडप बसवली जाते. अलीकडेच Kaizen Super Speciality हॉस्पिटलमध्ये Dr Nikhil Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्ण उल्हास म्हात्रे यांची TAVI प्रक्रिया यशस्वीपणे पार पडली. केवळ 10 दिवसांनंतर उल्हासजी आता पूर्णपणे ठणठणीत आहेत. त्यांनी त्यांच्या उपचाराबद्दल हॉस्पिटल व डॉक्टरांचे आभार मानले.
मला जेव्हा समजलं की माझी मेन वॉल जी आहे ती आखूड झालेली आहे आणि ती रिप्लेस करावी लागेल, त्याच्यामुळे अक्षरशः मी हादरून गेलो होतो. पण त्यानंतर मी Dr Nikhil Jadhav यांच्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा आलो तेव्हा त्यांनी जी गाईडलाईन दिली त्याच्यामुळे मला खूप धैर्य आलं. त्यानंतर जवळजवळ CGHSचं ॲप्रुव्हल आल्यानंतर माझं त्यांनी ऑपरेशन करायचं ठरवलं. त्यांनी जी एक्सपर्ट टीम आणली त्याच्यामुळे मी आता खूपच बरा झालो आहे.